कुरेशी मोहल्ला इथं कत्तलीसाठी डांबुन ठेवलेल्या सोळा गोवंशीय जनावरांची सुटका, स्थानिक गुन्हे शाखा आणि कदीम जालना पोलिसांची संयुक्त कारवाई. आज दिनांक सत्तावीस रोजी शुक्रवारी दुपारी तीन वाजता प्रेस नोटद्वारे मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील कुरेशी मोहल्ला भागात साठ वर्षीय शकील कुरेशी यांना सोळा गोवंशीय जनावरं एका वाड्यात कत्तल करण्याच्या उद्देशानं डांबून ठेवल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीवरून पोलिसांनी दिना घरावर छापा टाकला. या कारवाईत सोळा गोवंशीय जातीचे गोवंश मिळून आले आहेत. कुरेशी मोहल्ला जुना जालना इथं शकील बासेद कुरेशी वयवर्ष साठ राहणार कुरेशी मोहल्ला जुना जालना यांना सोळा गोवंशीय जनावरे एका वाड्यामध्ये दाटीवाटीनं कत्तल करण्याच्या उद्देशानं डांबून ठेवली असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना मिळाल्यानं सदर ठिकाणी कारवाई करण्याकरता स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून सोबत मदतीला पोलीस स्टेशन कदीम जालना येथील अधिकारी व स्टाफसह मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी काल दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास छापा मारला असता शकील बासेद कुरेशी वयवर्ष साठ राहणार कुरेशी मोहल्ला जुना जालना यानं त्याच्या वाड्यामध्ये सोळा गोवंशीय जातीचे लाल, तांबड्या, काळ्या, पांढऱ्या रंगाचे बैल व गोरा असं एकूण दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचे डांबून ठेवल्याचे मिळून आल्यानं सदर गोवंशीय जनावरे हे ताब्यात घेऊन ते गोरक्षण पांजरापोळ देऊळगाव राजा रोड जालना या गोशाळेत ठेवण्यात आलेले आहेत. इसम नामे शकील बासेद कुरेशी वयवर्ष साठ राहणार कुरेशी मोहल्ला जुना जालना यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन कदीम जालना इथं प्राणी संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस निरीक्षक माने, पोलीस उपनिरीक्षक मोरे, पोलीस स्टेशन कदीम जालना स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, जगदीश बावणे, दीपक घुगे, गोपाल गोशी, कैलास खारडे, विजय डिक्कर, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, संदीप चिंचोले, इर्शाद पटेल, किशोर पुंगळे, योगेश सहाणे सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना व पोलीस स्टेशन कदीम जालना येथील अंमलदार राठोड, भाले, बाबा गायकवाड, किरण चेके, शेख अन्सारी व गायकवाड सर्व नेमणूक पोलीस स्टेशन कदीम जालना यांनी केली आहे.